हाय हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ काढत आहे. तर व्हिडिओमध्ये फक्त मी बोलणार आहे, बाकी काही मी हे दाखवणार नाही आहे. बाकी माझं सगळं झालेलं आहे. आज मी कामावरती सकाळच्या गेलेली नाही आहे, तब्येत ठीक नव्हती, डोकं दुखत होतं फार, त्याच्यामुळे <clears throat> गेली नाही आहे. बाकीचं आवरलं आहे. आता मला दुसऱ्या कामावरती जायचं आहे, तिथे जावंच लागणार आहे. माझं बाकी आवरून झालं आहे सगळं, टिफिन वगैरे गेले, माझं आवरलं आहे, पारसचं पण आवरलेलं आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे. व्हिडिओ का का काढण्याचं कारण फक्त एवढंच होतं की आजकाल खूप क्राईम चालू आहेत पैशाच्या बाबतीत, की ते स्कॅन वगैरे करून पैसे वगैरे काढले जातात. तर लिंक येते आहे मिशोची आणि मला वाटतं फ्लिपकार्टची वगैरे, तर ती क्लिक करू नका. त्याच्यावरनं आपलेच अकाउंटमधून पैसे जात आहेत आणि ते कर कुठे कुठे म्हणजे उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर <clears throat> Himachal Pradesh अशा ठिकाणी काढले जात आहेत. आणि ह्याचा अजूनही बाहेर तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल, तर ह्याचं काहीही कुठेही म्हणजे ती व्यक्ती पकडली जात नाही आहे, कारण आपले पोलीस कर्मचारी काही करतच नाही आहेत. ते फक्त एवढंच बोलतात की हा सायबर क्राईमचा विषय आहे, तर ते काहीच करू शकत नाही आपण. पण असं होत नसतं, कारण की पैसे काढणारा हा माणूस आहे, काही कुठला जादू जादूनी पैसे निघत नाही, तर तुम्ही का नाही त्या माणसांचा शोध घेऊ शकत? तर जाऊ देत, हल्ली काही बोलण्यात अर्थ नाही आहे. कॉल आला होता म्हणून आपला व्हिडिओ कट झाला. तर त्या त्या गोष्टी तर होतच आहेत. ते तर म्हणजे कसे पैसे जातात काय जातात हे कोणालाच माहिती नाही आहे. आणि आपले पोलीस कर्मचारी इतके चांगले लोक आहेत की त्यांना कधीच कुठलीच गोष्ट भेटत नाही. जेव्हा क्राईम होऊन जातो, फार माणूस धुळेला मिळतो तेव्हा ते जागे होतात. त्याच्यामुळेच ह्या गोष्टी होत आलेल्या आहेत. कुठलीच गोष्ट कुठलीच गोष्ट कुठल्याच गोष्टीमध्ये आपले पोलीस कर्मचारी वेळेवरती पोचत नाही, कधीच नाही. काहीही असू दे, पैशाचं क्राईम असू दे, मर्डर असू दे किंवा बलात्कार होतात, भरपूर मोठे मोठे केसेस आता आपण बघतच आलेलो आहे, मीडियावरती सगळं सांगितलं जातं, तर काहीच होत नाही. आणि आपले समाजसुधारक आहेत ते फक्त झेंडे घेऊन मिरवत असतात, फक्त त्यांना त्यांचं पद पाहिजे असतं, दुसरं काही नको असतं. आणि त्यांच्यातच त्यांच्यामध्ये पण एक असा माणूस दडलेला असतो की तो सुद्धा क्राईम करणाराच असतो. फक्त जगासमोर दाखवताना ते लोकं वेगळं स्वतःची मूर्ती दाखवतात, पण ते तसं नसतं. आणि दुसरा विषय असा होता की जसं पैशाचा पैशाचा जो क्राईम होत आहे तसाच मुलींच्या बाबतीतही होत आहे. काही नराधम आहेत जे मुलींना मुलींवरती बलात्कार ह्यासारख्या गोष्टी होत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाण आहे. तर सतर्क राहा, सावधान राहा तुम्ही, की अशा नराधमांच्या नादी लागू नका. आणि काही लोक असतात जे <clears throat> आपला पाठलाग करतात, आपली माहिती घेतात आणि तो क्राईम करतात. आणि काही लोकं असतात की जे गोड बोलून आपल्याशी मैत्री साधून किंवा बरंच काही अशा गोष्टी असतात, त्यांचं ते गोड बोलणं हे आपल्याला येत नाही. आपला जो चेहरा आहे तो आपला खरा आहे, त्यांचा खोटा असतो. तर ह्यांच्यापासून सावधान राहा. कारण मी एक दोन केसेस बघितलेले आहेत आणि मी यूट्यूबवरती बघत असते की खूप जणांना असं प्रेमाच्या जाळ्यात ओळ ओढतात आणि नंतर त्यांच्याशी शेवटी ऑब्वियसली की फक्त त्याच शरीरासाठी त्यांना फसवलं जातं. तर ह्या गोष्टीपासून तुम्ही लांब राहा, कोणाच्याही जाळ्यात अडकू नका, कोणालाही आपली कुठली बातमी देऊ नका, कोणालाच आपल्या मनातलं काही सांगू नका. जे आहे ते आपल्या घरातले आपल्या घरातल्यांना सांगा, बाहेरच्यांना सांगू नका, बाहेर बाहेरच्यांवरती विश्वास ठेवू नका. त्याच गोष्टीचा ते फायदा घेतात. आणि आपण कुठल्या वेळेला कुठे जातो, कुठून येतो, ह्या गोष्टी कधीच कोणाला सांगायच्या नाही. तर ह्या गोष्टीपासून खरंच मुलींनी सावध सावधानगिरी बाळगली पाहिजे. कारण आपलं आपलं आयुष्य आहे ते असल्या नराधमांसाठी नाही आहे. ते तुम्ही चांगल्या पद्धतीने जगा. एक मिनटं, सॉरी, जरा पारस आला होता ना, त्याला मी दुकानात पाठवलेला, तर बोलणं अर्धं राहिलं आपलं. तर मला एवढंच सांगायचं होतं की अशा नराधमांपासून सावधान राहा, कधीच कोणाला आपली खरी माहिती देऊ नका. काही लोकं अशी असतात जी आपली माहिती काढतात, आपल्या आजूबाजूलाच हेच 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 लोकं असतात क्राईम करणारी, आपल्याला ओळखत असतात. आपण आपल्याला असं वाटत असतं की आपण ह्या व्यक्तीला कधी बघितलं नाही आहे, आपण ह्याला ओळखत नाही आहे, पण काही लोकं आपल्यावरती नजर ठेवून असतात. तर सावधान राहा, ही लाईफ आपली आहे, आपल्या पद्धतीने जगा आणि कोणालाही आपल्या आयुष्याचं खेळणं करून देऊ नका, कारण ही लाईफ परत नाही आहे. आणि खरोखर कोणावरती विश्वास ठेवू नका, हल्लीची दुनिया विश्वास ठेवायच्या लायकीची राहिलेली नाही आहे. बस एवढंच बोलायचं होतं. आणि माझे व्हिडिओ पडत नाही आहेत त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मला वेळ नसतो, तरीसुद्धा मी आता प्रयत्न करणार आहे रोज व्हिडिओ टाकायचा. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की सांगा. पारस थोडा आवाज कमी कर. ही माहिती कशी वाटली हे नक्कीच मला सांगा आणि परत नवीन व्हिडिओ घेऊन आपण नक्की भेटूया. आणि ही माहिती जर कोणाला शेअर करू शकला तर नक्कीच करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि काळजी घेत चला स्वतःची. एवढंच बोलेन. आणि नेक्स्ट व्हिडिओ न नक्की लवकर अपलोड होईल. आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.